कौटुंबिक कलहामुळे नैराश्यात असलेल्या NASHIK शहर पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःसह 6 वर्षीय चिमुकलीचा गळफास देऊन खून केला आहे. त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही हृदयद्रावक घटना NASHIK रोड भागातील जेल रोड परिसरात घडली आहे. स्वप्नील गायकवाड असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून तर मुलीचं नाव भैरवी आहे. मंगळवारी 24 जून रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. रात्री उशिरापर्यंत पंचनामा करण्यासह गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्वप्नील हा पोलीस शिपाई पदावर उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत होता. 1.5 वर्षापूर्वी स्वप्नीलचा दुचाकी अपघात झाल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. यामुळे काही महिने तो कोमात होता. प्रकृती सुधारल्यानंतर कुटुंबात कलह सुरू झाला. प्रेमविवाह केलेल्या स्वप्नीलचे त्याच्या पत्नीसोबत सातत्याने वाद सुरू होते. त्यातूनच काही महिन्यांपासून त्याची पत्नी विभक्त राहत असल्याने 6 वर्षीय भैरवी स्वप्नीलकडे वास्तव्यास होती. कौटुंबिक कलह आणि आजारपणाने त्रस्त झालेल्या स्वप्नीलने नैराश्यातून भैरवीचा खून करून स्वतः आत्महत्या केल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी पोलीस तपास करीत असून या घटनेमुळे जेल रोड परिसरात संपूर्ण पोलीस दलात खळबळ उडाली असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह परिसरातील रहिवाशांनी हळहळ व्यक्त केली आहे. तुषार ठेपले, ATAL NEWS, Nashik.